नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याला गुढी उभा करण्याची व सुवर्ण खरेदी करण्याची शुभ वेळ कोणती आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी हा मुहूर्त आहे. गुढी म्हणजे विजयाचे प्रतीक. गुढीपाडवा हा सण प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यातील चैत्र महिना शुक्ल पक्षातील प्रतिपदेला हा गुढीपाडवा हा सण येत असतो. यावर्षी गुढीपाडवा हा सण मंगळवारी 9 एप्रिल 2024 रोजी आहे. या दिवशी आपण आपल्या घरासमोर, मुख्य प्रवेशद्वारासमोर किंवा घरासमोर या दिवशी आपण या गुढी उभारण्याची शुभ वेळ ही सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी ते सकाळी 10 वाजून 18 मिनिटांपर्यंत, म्हणजे सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी ते सकाळी 10 वाजून 18 मिनिटांपर्यंत आपण आपल्या घराच्या समोर गुढी उभा करायची आहे किंवा गुढीची पूजा करायची आहे. त्यानंतर आपण या दिवशी म्हणजे हा गुढीपाडवा हा सण किंवा हा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी दिवस असल्यामुळे हा पूर्ण दिवस हा शुभच आहे. पण हा कोणत्याही शुभ कार्यासाठी हा दिवस उत्तम मानला गेला आहे. म्हणजे कोणत्या पण नवीन कार्याची सुरुवात, नवीन उपक्रम किंवा नवीन वस्तू खरेदी, वाहन खरेदी किंवा सुवर्ण खरेदी किंवा सोने चांदी खरेदी यासाठी हा दिवस हा गुढीपाडवा हा सण शुभ मानला गेला आहे. या दिवशी जर सुवर्ण खरेदी करायची असेल तर हा पूर्ण दिवस हा शुभच आहे. पण तुम्हाला जर शुभ लाभ या वेळेमध्ये जर खरेदी करायचा असेल तर यावेळी सुवर्ण खरेदीसाठी शुभ वेळ हे सकाळी 9 वाजून 21 मिनिटांनी ते दुपारी 2 वाजून 2 मिनिटांपर्यंत शुभ वेळ आहे व त्यानंतर दुपारी 3:36 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत हा शुभ वेळ आहे. या वेळेमध्ये आपण या दिवशी सुवर्ण खरेदी करू शकता किंवा दिवसभराच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हे खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.